स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जावोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी 3 ऑक्टोबरला म्हणजे उद्यापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा हा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचा प्रतीक आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये अनेक जणांच्या घरात घट बसवले जातात, देवी विराजमान झालेली असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीची पूजा, सेवा, आराधना, उपासना करत असते. पण हे सर्व काही करत असताना कळत न कळत आपल्या हातून काहीतरी चुका या घडत असतात आणि ज्यामुळे नवरात्रीत केलेल्या सेवेचं आणि व्रताचे फळ हे आपल्याला मिळत नाही. आणि म्हणून नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आपल्या घरात चुकूनही या 2 भाज्या अजिबात खायच्या नाहीत. जर कळत न कळत आपल्याकडनं या भाज्या खाल्ल्या गेल्या तर माता लक्ष्मीही आपल्यावरती नाराज होते आणि आपल्या घरातून काढता पाय घेते. यामुळे आपली संपत्ती जी आहे तर ती कमी होऊ लागते आणि वारंवार संकट हे येऊ लागतं. तर अशा कोणत्या भाज्या आहेत त्या आपल्याला या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये खायच्या नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. नवरात्रीच्या 9 दिवसात दुर्गा मातेच्या 9 विविध रूपांची आराधना केली जाते. दुर्गा हा शब्दाचा अर्थ असा आहे सर्व दुःख हरणारे. त्यामुळे दुर्गेचे भक्त या काळात आपली दुःख व समस्या नाहीशा व्हाव्यात यासाठी मातेकडे प्रार्थना करत असतात. तसेच तिला प्रसन्न करून घेण्यासाठी नवरात्रीत व्रत, वैकल्य, पूजा अर्चा, होम हवन तसेच उपवास देखील करत असतात. पण नवरात्रीच्या दिवसात उपवास करताना काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. अनेक वेळा आपण नकळत काही गोष्टींचे सेवन करतो ज्यामुळे आपला उपवास तुटतो आणि आपण केलेल्या सेवेचं, व्रताचं जे फळ आहे तर ते आपल्याला प्राप्त होत नाही. काही लोक ज्यांना नवरात्रीचे 9 दिवस उपवास करता येत नाही ते सप्तमी, अष्टमी आणि नवमीचे उपवास करू शकतात. याला त्रिरात्री व्रत असेही म्हणतात. जे लोक प्रतिपदा आणि अष्टमी व्रत करतात त्याला युग्मरात्री व्रत असे म्हणतात. तसेच जो व्यक्ती पहिल्या आणि शेवटच्या दिवशी व्रत करतो त्याला एकरात्री व्रत असेही म्हटले जाते. तर पहा, प्रत्येक व्यक्तीने या 3 प्रकारे कुठल्या तरी एका प्रकारचं व्रत जे आहे तर ते तुम्हाला नवरात्रीमध्ये करायचं आहे.
नवरात्रीमध्ये व्रत करायला खूप महत्त्व दिलं जातं. हे व्रत केल्याने जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. आता जे व्यक्ती नवरात्रीमध्ये उपवास करणार आहेत त्यांनी कोणते नियम पाळावेत हे तुम्हाला सांगणार आहे आणि यानंतर कोणते पदार्थ खाऊ नये हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने पलंगाऐवजी जमिनीवर झोपावे. जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही लाकडी फळीवर देखील झोपू शकता. तसेच जो व्यक्ती नवरात्रीमध्ये व्रत करतो त्या व्यक्तीने गादीवरती झोपणे हे अवश्य टाळावे. तसेच उपवास करणाऱ्यांनी जास्त अन्न खाऊ नये, शक्य झाल्यास फळाहार करावा. व्रत करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य पाळावे, कुणालाही शिव्या देणे टाळा. तसेच व्रत करणाऱ्या व्यक्तीने आपल्या इंद्रियांवरती नियंत्रण ठेवणे, राग क्रोध हा करू नये. तसेच व्रत करणाऱ्या व्यक्तींनी उपवासाच्या काळात नखे किंवा केस देखील कापू नये, दाढीही करणे टाळावे. तसेच या व्यक्तींनी खोटे बोलणे आणि सत्याचेच पालन करावे, मनावर नियंत्रण ठेवावे. आता जे व्यक्ती नवरात्रीचे व्रत करणार आहेत मग तो नवरात्रीचा 9 दिवसांचा असो, पहिल्या किंवा शेवटच्या दिवसाचा असो किंवा शेवटचे 3 दिवस असो, या उपवासामध्ये तुम्हाला काही पदार्थ जे आहेत तर ते खाणे टाळायचे आहेत. तर यामध्ये तुम्हाला चुकूनही मीठ वापरायचं नाही. जे समुद्री मीठ आहे तर ते तुम्हाला या उपवासाच्या पदार्थामध्ये वापरायचं नाही. याऐवजी तुम्हाला सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. तसेच या नवरात्रीच्या उपवासामध्ये गहू, तांदूळ यांसारखे धान्य जे आहे तर ते सुद्धा सेवन करायचे नाहीत. कांदा, लसूण यांसारखे पदार्थसुद्धा तुम्हाला टाळायचे आहेत. हे तामसिक पदार्थ जे मानले जातात. तसेच शेंगा, डाळी, तांदूळ, मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि रवा यांचे सेवनसुद्धा तुम्हाला या उपवासामध्ये करायचे नाही. कारण नवरात्रीच्या व्रतामध्ये अनेक प्रकारच्या भाज्या, फळं जे आहेत तर ते खाल्ली जातात आणि त्यामुळे नक्की कुठल्या भाज्या खाव्या किंवा कुठले फळ खावे हे आपल्याला कळत नाही आणि कळत नकळत आपल्याकडनं उपवासाला न चालणारे पदार्थ जे आहेत तर ते सुद्धा खाल्ले जातात आणि यामुळेच आपल्याला केलेल्या सेवेचं किंवा व्रताचं फळ जे आहे तर ते मिळत नाही. या नवरात्रीच्या व्रतामध्ये कुठले पदार्थ खाल्ले जातात तर बहुतेक लोक भाज्या खातात, जसे की बटाटे, रताळे, अरबी, सुरण किंवा मग यमलिंबू, कच्चा किंवा अर्धा पिकलेला भोपळा, कच्चा भोपळा, पालक, टोमॅटो, काकडी, गाजर इत्यादी पदार्थांचे सेवन जे आहे तर ते नवरात्रीच्या व्रतामध्ये केले जाते.
तसेच सर्वजण नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये व्रत करतात असे नाही, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बरेच जण व्रतही करत नाहीत. काही जण पहिल्या आणि शेवटच्या दिवशी करतात, तर बरेच जण शेवटच्या 3 दिवशी करत असतात. परंतु या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला अशा काही भाज्या आहेत त्या घरामध्ये चुकूनही खायच्या नाहीत. यामध्ये पहिली भाजी आहे ती म्हणजे वांग्याची भाजी. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चुकूनही आपल्याला वांग्याचे सेवन हे करायचं नाही. तुम्ही बघितलं असेल, कुठलंही व्रत असेल तर हे व्रत सोडताना किंवा व्रताच्या आदल्या दिवशी आपण वांग्याची भाजी ही बनवत नाही. वांग हे तामसिक पदार्थ मानलं जातं आणि नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तामसिक पदार्थांचं सेवन हे केलं जात नाही. म्हणून वांग्यांची भाजी आपल्याला चुकूनही बनवायची नाही किंवा सेवनसुद्धा करायचे नाही. यासोबत कांदा आणि लसूण हे सुद्धा तामसिक पदार्थ मानले जातात. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही कांदा आणि लसूण हे सुद्धा वर्ज्य ठेवू शकता. त्याबरोबरच पुढची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये चुकूनही मांसाहार करायचा नाही. त्यामध्ये मासे असेल, अंडी असेल, चिकन असेल, जे कुठला मांसाहार असेल म्हणजे तो चुकूनही आपल्याला करायचा नाहीच. घरात नाही तर बाहेर जाऊनसुद्धा तुम्हाला करायचं नाही हे लक्षात ठेवा. नाहीतर यामुळे देवी आपल्यावरती नाराज होते, आयुष्यामध्ये अडचणी संकट हे येऊ लागतात. यामुळे आपल्याला चुकूनही मांसाहार हा करायचाच नाही. यानंतर पुढची गोष्ट आहे, नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला काळे उडीद, काळ्या उडदाची डाळ, मसूर डाळ या ज्या डाळी आहेत तर त्यांचंसुद्धा सेवन करायचं नाही. काळ्या रंगाचा कुठलाही पदार्थ आपल्याला खायचा नाही. या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला चुकूनही लिंबू कापायचा नाही किंवा लिंबू प्यायचाही नाही. तसेच लिंबाचं चुकूनही आपल्याला सरबतात किंवा कशातही सेवन करायचं नाही. त्याचबरोबर नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये ओलांडलेले अन्न असेल किंवा सांडलेलं अन्न असेल तर त्याचंही आपल्याला सेवन करायचं नाही. या दिवसांमध्ये ओलांडलेलं किंवा सांडलेलं जे काही अन्न असेल ते राक्षस समान मानले जाते, म्हणून या अन्नाचे सेवन हे करू नये. तसेच या 9 दिवसांमध्ये आपल्याला शिळे अन्न चुकूनही ग्रहण करायचे नाही. तर हे जे पदार्थ आहेत तर आपल्याला नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आवर्जून टाळायचे आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.